सावधान. सन्माननीय गार्ड, जनरल सलूट, सलामे शत. सन्माननीय गार्ड, बाजू शत. बगल शत. सन्माननीय गार्ड, विसर्जन.
हाकेला धावणारे आणि नवसाला पावणारे अशी ख्याती असलेल्या खेडमधील श्रीदेवी काळकाई मातेच्या नवरात्र उत्स- उत्सवाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. घटस्थापनेला या ठिकाणी शासना शासनाच्या वतीने या ठिकाणी शासकीय देवीला शासकीय मानवंदना देऊन या ठिकाणी घटस्थापनेची सुरुवात आज खऱ्या अर्थाने झालेली आहे. आपल्यासोबत या मन मंदिराचे जे अध्यक्ष मंडळ आहे ते आपल्या सर्व सोबत आहेत, संचालक मंडळ आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हा नवरात्र उत्सव यावर्षी नेमका कसा असणार आहे आणि काय काय विशेष असणार त्यामध्ये. अ, दादा, काय सांगाल की यावर्षी नवरात्र उत्सवमध्ये कसा आहे आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
आमची भरणे गावची ग्रामदेवता, सगळ्या भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी, माहेरवसनींची पाठराखीण अशी ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात असणारी आमची गावदेवी भरणे गावची ग्रामदेवता श्री काळकाई देवी. आणि या काळकाई देवीचा आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी आज घटस्थापना करून आज नवरात्री द न नवरात्री उत्सव साजरा होत आहे. ह्या नवरात्री उत्सवानिमित्त गेल्या वर्षीपासून दोन हजार तेवीसपासून माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री यांच्या प्रयत्नाने आणि ग्रामस्थांच्या तसेच विश्वसेवा मंडळाच्या प्रयत्नाने शासकीय सलामीचा मान हा आमच्या काळकाईदेवी काळकाई देवीला मिळाला आहे. तो हा मान आताच काही वेळापूर्वी शासकीय सलामी झालेली आहे. आणि अशा प्रकारे हा जो नवरात्रीचा उत्सव आहे तो आज अगदी आनंदानं भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. आणि पार पाडण्यासाठी आमचे ग्रामस्थ तसेच आमचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, सचिव प्रशांत चव्हाण, तसेच खजिनदार बाबाशेठ पाटणे, तसेच आमचे ज्येष्ठ सल्लागार सदस्य गणपत घोले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे सर्व सदस्य, विश्वस्त मंडळाचे सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ तसेच उत्सव कमिटीचे सदस्य यांच्या सहकार्यानं आज जो येणाऱ्या भाविकांची कुठली गैरसोय होऊ नये तसेच आणि हा जो नवरात्रीचा उत्सव अगदी आनंदात आणि भक्तिमय वातावरणात पार पाडण्यासाठी जय्यत या मंडळाने तयारी केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आज आज दसरा उत्सव चालू झालेला आहे. तसेच आम्ही या दस नऊ दिवसात अनेक प्रकारचे विविध धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. तर यामध्ये आम्ही दुपारी दुपारी जे भाविक येणार आहेत, दर्शनासाठी भाविक येणार त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही इथं खिचडीचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी स काही आम्हाला डोनर म्हणजे आम्हाला भाविकांनी मदत केलेली आहे. तसेच संध्याकाळी साडेसहा वाजता महाआरती होणार आहे. त्या महाआरतीसाठी सुद्धा आम्ही महाआरती झाल्याच्यानंतर लाडू हा आम्ही प्रसाद ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर साडेसहा वाजता साडे सॉरी सात वाजता हरिपाठ चालू होणार आहे. हरिपाठाचे नियोजन आमचे गावाचे गावचे बुवा महादेव आंबेडे तसेच प्रकाश फागे, अनंत कोटारे, संदीप फागे असे त्यांचे सगळे सहकारी हे सहकारी येऊन सगळे इथं रोज नऊ दिवस हरिपाठ करणार आहेत. तसेच सकाळी पहाटे पाच वाजता ते काकड आरती करणार आहेत. तसेच आणि नंतर सातच्या नंतर जी हरिपाठ होणार आहे, हरिपाठ झाल्यानंतर आठ वाजता आम्ही ते विविध प्रकारचे कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये आपल्या कोकणातील जी लोककला आहे झाकडी नृत्य, हे झाकडी नृत्याचा कार्यक्रम सिंगलबारी म्हणा डबलबारी धा झाकडी नृत्याचा जो जंगी सामना इथे दोन दिवस आयोजित करण्यात आला आहे. अशा प्रकारे अनेक प्रकारचे आयोजन इथे कार्यक्रमाद्वारे केले आहे. आणि तसेच मग मुख्य म्हणजे इथं भक्तिमय वातावरण करण्यासाठी आम्ही दोन दिवस कीर्तनाचं आयोजन केलं आहे. कीर्तन म्हणजे बघा, प्रत्येक माणसाला भक्तीची आवड निर्माण झाली पाहिजे, परमेश्वराचं प्रेम सगळ्यांच्या मनात निर्माण झालं पाहिजे. भक्ती कशी करावी ह्या स ह्या हेतू ह्या उद्देश ठेवून आम्ही झी टॉकीजवरचे जे प्रसिद्ध कीर्तनकार शब्बीर महाराज कबीर यांचं आम्ही कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. तसेच आमच्या खेड तालुक्यातील प्रसिद्ध असे कीर्तनकार अविनाश येसरे महाराज यांचंसुद्धा कीर्तन आयोजित केलं आहे की जेणेकरून या परिसरातील लोकांना चांगला भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं, भक देवाबद्दल प्रेम निर्माण व्हावं हाच उद्देश ठेवून लोकांना देवाचं ज्ञान प्राप्त व्हावं ह्या उद्देश ठेवून केवळ आम्ही हे कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. लोकांना काही लोकांना भजनाची आवड आहे, भजनाचं आयोजन केलेलं आहे. आणि महिलांसाठी कोकणातील मंगळागौरी ही सुद्धा आमच्या कोकणात फार प्रसिद्ध आहे आणि त्याचंसुद्धा महिलांसाठी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच तरुण वर्गासाठी दांडियासुद्धा आयोजित केलेला आहे. अशा प्रकारे ज्याला ज्याला जसं या नवरात्री उत्सवात आनंद घेता येईल, आनंद प्राप्त करत त्या पद्धतीने सगळे का कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा सगळा आनंदाच्या वातावरणात हा जो नवरात्री उत्सव आहे तो आम्ही सर्व आमचे ग्रामस्थ, विश्वस्त मंडळ आणि उत्सव कमिटी या सगळ्यांनी मिळून हा यशस्वीरित्या पार द दरवर्षीप्रमाणे पडतो. तसं याही वर्षी आम्ही चांगल्या प्रकारे काळकाई देवीच्या आशीर्वादानं हा आम्ही आज नवरात्र उत्सव आनंदाने पार पडू आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपल्या या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. एकूणच या ठिकाणी वातावरण कसं आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत महेश जगदाळे. जगदाळे साहेब, या ठिकाणी जत्रेचं वातावरण निर्माण झालं आहे तर त्याबद्दल एकूण काय काय सांगाल?
रत्नागिरी जिल्ह्याची कुलस्वामिनी आई काळकाई माता ही भरणे गावची श्रीदेवी काळकाई माता हाकेला धावणारी, नवसाला पावणारी. आज घटस्थापना आता काही वेळापूर्वी आमची घटस्थापना झालेली आहे आणि घटस्थापना झाल्यानंतर लगेचच शासकीय सलामी या महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांच्या सहकार्याने, यांच्या पाठपुराव्याने, आमच्या ग्रामस्थांच्या पाठपुराव्याने आम्ही भाईंना विनंती केली की आमच्या या ग्रामदेवतेला की हजारो भाविक येतात, लाखो भाविक रोजच्या रोज येतात, तर आम्हाला शासकीय सलामी मिळावी म्हणून आदरणीय रामदासभाईंनी मुख्यमंत्र्यांकडे विनंती केली आणि त्या विनंतीला मुख्यमंत्री साहेबांनी मान दिला आणि गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला सलामी आम्ही दसऱ्याच्या दिवशी आम्ही सलामी दिली. आता ही परंपरा ही आमच्या कायमस्वरूपी आई काळकाई मातेला ही सलामीची चालू झाली. हे सन्माननीय रामदासभाईंचे आम्ही आभार मानू तेवढे कमी आहेत आमच्या ग्रामस्थांच्या वतीने. त्याचप्रमाणे सलामी आत्ताच सलामीचा कार्यक्रम पार पडला आहे. आजच्या या नवरात्र उत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो लाखो भाविक आता रोजच्या रोज नऊ दिवस येणार आहेत. त्यांना त्यांच्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी, विश्वासांनी आणि आमच्या उत्सव कमिटीने त्यांच्यासाठी कोणतीही त्यांची गैरसोय होणार नाही अशी आम्ही सर्व सुविधा केलेली आहे. बाहेर जर बघितलं तुम्ही भक्तिमय वातावरण, सर्व खेळ, सर्व प्रकारचे विविध व्यावसायिक आज इथं आलेले आहेत. एक नऊ दिवसाचा एक जत्रा ही आज नवरात्र उत्सवामध्ये आमच्या काळ भरणे गावामध्ये काळकाई देवस्थानच्या परिसरामध्ये एक जत्रा भरली जाते. त्या जत्रेच्या स्वरूपात हे आत्तापासून सुरुवात झाली आहे. बघा तर आता भाविकांची तर पूर्णपणे आता लाईन लागलेली आहे. ह्या भाविकांना रोज दुपारी महाप्रसादाचं आम्ही एक नियोजन केलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाविकांनी ज्या ज्या प्रकारे आम्हाला सहकार्य केले त्या त्या प्रकारे आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही प्रत्येक भाविकांना महाप्रसाद आम्ही उद्यापासून दुपारी अकरा वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत आम्ही प्रत्येक भाविकांना आम्ही ते वाटप करणार आहोत. त्याचप्रमाणे आज सायंकाळी साडेसहा वाजता श्रीदेवी काळकाई देवी मातेची साडेसहा वाजता महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर साडेसात वाजता लगेच हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर साडेआठ वाजता भरणे गावातील जाकडी नृत्य या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. जाकडी नृत्य झाल्यानंतर भरणे गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग सर्व एकत्र येऊन एक तास गरबा, जो दांडिया आपण आपल्याला जो पारंपरिक खेळ आहे तो साजरा होणार आहे. आणि ही अशाच प्रकारे रोजच्या रोज रोजच्या रोज असेच कार्यक्रम आयोजन केले. असे कार्यक्रम करत असताना ज्या ज्या वेळेस विश्वस्तांच्या किंवा ग्रामस्थांच्या ज्या मनामध्ये एखादी व्यक्ती व वस्तू आली की आपल्याला आज हे केलं पाहिजे, त्याप्रमाणे सुद्धा आम्ही विश्वासाने तातडीचे निर्णय घेऊन आम्ही बदल करून प्रत्येक कार्यक्रम आम्ही आयोजन करणार आहोत. आणि हा नवरात्र उत्सव खेळीमेळीच्या वातावरणात पार पडेल असं मी जाहीर करतो.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात आणि याच नवरात्रोत्सवाची विशेष ही बाब म्हणावी लागेल, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येते मोठ्या संख्येने येतात. नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे अशी देवीची ख्याती आहे. श्रीदेवी काळकाई मातेच्या नवरात्र उत्सवाला आता प्रारंभ झाला आहे. पुढचे नऊ दिवस या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील केले जाणार आहेत. MAX MARATHIसाठी जितेश कोळी, खेड, रत्नागिरी.